तेवीस मे दोन हजार एकोणवीस देशात लोकसभा निवडणुकीचा निकाल हा जाहीर झाला होता. महाराष्ट्रातील अटीतटीची ही लढाई होती. कित्येक जागांचा निकाल स्पष्ट देखील झाला होता. भाजप शिवसेना युतीने महाराष्ट्रातून आघाडी मिळवली होती, पण एका जागेच्या निकालाकडे सगळ्यांचे लक्ष हे वेधले होते. चंद्रपूरच्या जागेचा सामना होता. काँग्रेसचे बाळूभाऊ धानोरकर विरुद्ध भाजपचे हंसराज अहिर. तेवीस मेच्या रात्री उशिरा निकालाचे चित्र हे स्पष्ट झालं आणि काँग्रेसच्या बाळू धानोरकरांनी बाजी मारली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस महाराष्ट्रातून जिंकले आणि महाराष्ट्रात भाजप काँग्रेसकडून हरलेली एकमेव जागा होती. चंद्रपूर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका भाजप यांना राज्यात मिशन पंचेचाळीस प्लस सगळ्यात आधी उमेदवारी यादीही जाहीर झाली आणि याची यादी चंद्रपूरचा उमेदवार हा घोषित केला. राज्याचे कॅबिनेट मंत्री sudhir mungantivar महायुतीकडून राज्यातला पहिला अर्ज हे चंद्रपूरमध्ये मुनगंटीवारांचाच अर्ज हा भरण्यात आला. दुसऱ्या बाजूला या एकमेव जिंकलेल्या जागेबद्दल काँग्रेसमध्ये वाद दिसून आला. दिवंगत खासदार बाळूभाऊ धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभाताई धानोरकर यांनी इथून उमेदवारी देखील मागणी केली होती. राज्याचे विरोधी पक्षनेते यांची कन्या शिवानी वडेट्टीवार यांनाही इथून उमेदवारीची मागणी होती. दोन्ही इच्छुकांमध्ये सोशल मीडियावर चांगलाच रंग रंगला होता. दिल्लीमध्ये भेटीगाठी झाल्या आणि अखेर प्रतिभाताई धानोरकर यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे दोन्ही बाजूचे चित्र हे क्लिअर झालं असलं तरी मतदारसंघातील समीकरणे याचे चित्र काय आहे पाहूया या व्हिडिओमधूनच. नमस्कार, मी आशिष. उमेदवारी मिळण्याच्या लढाईत झालेल्या राजकारणात प्रतिभाताई धानोरकर यांना बॅकफूटवर नेणारे ठरलं, कारण जागेचा वाद हा हायकमांडकडे पोचलाच म्हणून तोवर sudhir mungantivar यांच्या प्रचाराला देखील सुरुवात झाली होती. त्यात पक्षातल्या लोकांनी दिलेल्या मानसिक त्रासामुळे माझ्या पतीचा मृत्यू झाला या धोन या धानोरकरच्या विधानामुळे सहानुभूतीचा मुद्दा हा हायलाईट झाला. पण पक्षांतर्गत नाराजीची गणित वाढली. धानोरकर या सामान्यतः सहानुभूतीचा मुद्दा महत्त्वाचा ठरणार असला तोपर्यंत एकमेव मुद्दा हा नक्कीच नाही. मग मुख्य मुद्दे अस असतील कोणते आणि कुठले मुद्दे असतील, तर यासाठी आपल्याला बघावं लागले दोन्ही पक्ष उमेदवारांची पक्षीय ताकद. चंद्रपूर लोकसभेत सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यातल्या वणी आर आर्णी बल्लारपूर मिद मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. बल्लारपूरमध्ये स्वतः sudhir mungantivar फार मागच्या तीन टर्मपासून हे आमदार आहेत. तर चंद्रपूर मतदारसंघात अपक्ष आमदार असलेले किशोर जोरगेवार सध्या महायुतीसोबत आहेत.
काँग्रेसकडे राजुराचे आमदार सुभाष धोटे आणि वरोराचे आमदार स्वतः म्हणजे प्रतिभाताई धानोरकर अशी ताकद आहे. त्यामुळे पक्षीय सहापैकी चार आमदार भाजपकडे तर दोन आमदार काँग्रेसकडे असं आहे. पण या पलीकडे जाऊन मतदारसंघाचा इतिहास बघायचा झाला तर चंद्रपूर हा कधीकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला समजायचा. तर दोन एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्यानंतर दोन टर्म काँग्रेस आणि नंतर दोन हजार चारपासून तीन टर्म भाजपचे हंसराज अहिर हे इथले खासदार झाले. दोन हजार एकोणवीसच्या शिवसेनेच्या बाळूभाऊ धानोरकर यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली व त्यात त्यांना विजय मिळवला आणि त्यांचं मताधिक्य हे चौवेचाळीस हजार होतं. पण बाळूभाऊ धानोरकर यांचं निधन झालं. आता रिंगणात असलेले दोन्हीकडचे नवे उमेदवार यामुळे चित्र मोठ्या प्रमाणावर बदलू शकतं. मतदारसंघ वाईज बघायचं झालं तर मागच्या वेळी वणी आर्णी या दोन मतदारसंघात भाजपला लीड होती. यवतमाळ जिल्ह्यात येणाऱ्या या मतदारसंघामध्ये यावेळी भाजपला अकून अनुकूल वातावरण असल्याचे सांगण्यात येते. पण मागच्या वेळी भाजपला हजार मतांची लीड ही मिळाली होती. त्यामुळे इतर लढतीत चुरशी होऊ शकते. चंद्रपूर जिल्ह्यात उर्वरित चार मतदारसंघावर बल्लारपूर हा मुनगंटीवार यांचा बालेकिल्ला, तर चंद्रपूरमधूनही ते तीन टर्म हे आमदार होते. वरोरा हा धानोरकर कुटुंबाचा बालेकिल्ला समजला जातो आणि सुभाष धोटे यांचे राजुरामध्ये चांगलंच वजन आहे.